C MARATHI, चर्चाही होणारच.
मराठी साहित्यक्षेत्रातील सुवर्ण पान म्हणजे लेखक साहित्यिक शंकरअण्णा पाटील होते. त्यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त शाळा, महाविद्यालये, शासकीय संस्था या ठिकाणी जाऊन त्यांच्या साहित्य कार्याचा प्रचार व प्रसार करण्यासाठी मी प्रयत्नशील आहे. त्यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन भविष्यात चांगले लेखक, वक्ते तयार व्हावेत. मुलांनी मोबाईलऐवजी पुस्तक वाचनाची सवय लावावी हा या उपक्रमाचा हेतू आहे, असं प्रतिपादन गजानन खोत यांनी केलं. बाहुबली विद्यापीठ संचलित सन्मती विद्यालय तारदाळ येथे थोर साहित्यकार आणि ग्रामीण कथाकार शंकर अण्णा पाटील यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त त्यांच्या जीवनावर आधारित डॉक्युमेंटरीचं प्रसारण समारंभ संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक CG Terdale होते. प्रमुख पाहुणे माजी मुख्याध्यापक PA Desai, लेखक गजानन खोत, प्रमोद परीट, बसगोंडा कडेमणी, दिलीप खोत, पर्यवेक्षक PB Shetty होते. यावेळी थोर साहित्यिक शंकर पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन मुख्याध्यापक श्री तेरदाळे व मान्यवरांच्या हस्ते झालं. यावेळी त्यांच्या जीवनावर आधारित प्रश्नमंजुषा स्पर्धेचं व हिंदी इंग्रजी स्पर्धेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार यावेळी संपन्न झाला. C मराठीसाठी तारदाळहून प्रमोद परीट.
दिले आणि आमच्याकडे अमूल्य असा वेळ दिला, त्याबद्दल पहिल्यांदा आम्ही पत्रकार बांधवांना तुम्हा सर्व मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक, शिक्षिका या सर्वांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो.